निपाणीच्या हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे साखर कारखान्यातून येणाऱ्या केमिकल मिश्रित पाण्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा. केमिकल मिश्रित पाण्याने त्रस्त असणारे यमगर्णीचे शेतकरी रतन तासगावे यांचा प्रशासनाला इशारा. गेली अनेक वर्ष आम्ही यमगर्णे व परिसरातील शेतकरी हालसिद्धनाथ कारखान्याच्या प्रशासनाला आणि सरकारी अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा साखर कारखान्यातून येणाऱ्या केमिकल मिश्रित पाण्याचा बंदोबस्त करण्यास प्रशासनाला अपयश आले असून यामुळे साखर कारखाना परिसरातील शेती पूर्णपणे खराब होत आहे. तसेच साखर कारखान्याशेजारी असणाऱ्या यमगर्णी परिसरातील विहिरीत सुद्धा केमिकल मिश्रित पाणी मिसळले जात असून यामुळे यमगर्णी परिसरातील शेतकऱ्यांना जगणे अवघड झाले आहे. तसेच मागील वर्षी यमगर्णी गावामध्ये एका मेंढपाळाने बकरी पाणी पिण्यासाठी वड्याजवळ सोडली होती. त्या वड्यातील बकऱ्यांनी पाणी पिल्यामुळे दहा बकरी मृत्युमुखी पडले होते. तसेच यमगर्णी गावातील एक गाभण म्हैस सुद्धा चरायला गेल्यानंतर तेथील वरड्यातील पाणी पिल्यामुळे मृत झाली होती. मृत झालेल्या बकरी आणि म्हैस मालकांच्याकडे साखर कारखाना प्रशासनाने साधी चौकशी सुद्धा केली नाही. नुकसान भरपाईचे तर सोडाच, या दोन्ही घटनांची कारखाना प्रशासनाला माहिती दिली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे देऊन आम्हाला हाकलून लावले. त्या वड्यापासून पिराच्या देवळापर्यंत जेवढ्या विहिरी आहे त्या सर्व विहिरींना काळे मीठ पाणी आहे आणि त्या पाण्याचं केमिकल मिश्रित दुर्गंधी वास येत आहे. तर या विषारी पाण्याचा कारखाना प्रशासनाने ताबडतोब बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हास प्रशासनाच्या विरोधात कारखान्यासमोर आंदोलनाला बसावे लागेल, असा इशारा यमगर्णी गावचे शेतकरी रतन तासगावे यांनी दिला आहे. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.